नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत करत आहे. संपूर्ण महाराष्ट्र ओला दुष्काळाच्या छायेत आहे, असंच एकंदरीत वातावरण सध्या आहे. पाऊस थांबता थांबेनासा झाला आहे. तो जिथं पडतोय तिथं अगदी आभाळ फाटल्याची स्थिती जाणवत आहे. ढगफुटी सदृश्य पावसामुळं अगदी जिकडं तिकडं पाणीच पाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. आमचे मित्र खामसवाडीचे पत्रकार सुनील पाटील, ज्येष्ठ सहकारी LS Jadhav जे की गोरेवाडीचे आहेत, आदींनी पाठवलेले त्या त्या परिसरातली व्हिडिओ पण काय परिस्थिती ग्रामीण भागात म्हणजे जिथं पाऊस धोधो पडतोय तिथं उद्भवली आहे, याचं दृश्य तुम्हाला दाखवणारी ही या चित्रफिती आहे. जिल्ह्यात जिथं पाऊस पडतो तो किमान 150 ते 200 मिलीमीटर एवढा पाऊस पडल्याची नोंद होते. आत्तापर्यंत आता अजून पावसाळा संपायचा आहे आणि जिल्ह्याची पावसाची सरासरी 600च्या थोडी वर मिलीमीटरच्या थोडी वर आहे आणि एकंदरीत हा जो पाऊस पडत आहे त्यावरून जिल्ह्यात यावर्षी 1000 मिलीमीटरपेक्षाही जास्त पाऊस पडेल असंच वाटतंय. आत्तापर्यंत साधारण जिल्ह्यात जवळपास 5000 कोटी रुपयाचं खरीप पिकाचं नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात येत असून जिल्हा प्रशासनानं 2000 कोटीचा प्रस्ताव शासनाकडं दाखल केल्याचं पण सांगितलं जात आहे. बघूया आता शासन सरसकट कुठलेही निकष न लावता शेतकऱ्यांना मदत करतं, ज्यांचं नुकसान पावसामुळं झालं त्यांना मदत करतं की मग परत पंचनामे आणि जे काही निकष असतात त्यानुसार मदत देऊन शेतकऱ्यांची चेष्टाच करतं, याकडं आता सर्वांचं लक्ष लागून राहणार आहे.
कुठल्या पुलाला
नवीन.
नाही, मासं मागून धरतात की बारकाले एवढं एवढे मासाने लय धरले तर काय होतंय, त्याच्या आडूच्याला मासा येतोय तिथं, त्याच्यात मध्ये ही करतात, मध्ये हात बाटल्याने भरले की त्याने तिघं चौघांनी मग बाटल्याने मास टाकलेत की त्याने मग.
गाडी जात नाही वाहून आता. मोबाईल पडेल.
बरोबर, आता उचल गाडी, गाडी उचल.
वाडे वाडे.
आयला स्टँड लागलं म्हणून गाडी आली नाही बा. पूर्ण स्टँड लागलं तेव्हा.
शेतकऱ्यांच्या डोक्यावर वाढलेल्या कर्जाचा डोंगर त्यानं ऐश केली म्हणून झालेला नाहीये. घाम गाळून सुद्धा त्याच्या घामाची किंमत मिळाली नाही म्हणून झालंय सरकार. वैऱ्यासारखा वागतोय निसर्ग आणि धोरणांच्या खिंडीत गाठतंय सरकार. शेतीचा खर्च हनुमानाच्या शेपटीसारखा वाढत चाललाय आणि शेतीमाल फुकट भावानं जातोय अशी परिस्थिती आहे. त्यामुळे जुगारापेक्षा जास्त अनिश्चित झाली आहे शेती, म्हणून मरतोय सरकार शेतकरी. तरीही पुन्हा त्याच दमानं डाव मांडतोय. याला त्याची जिद्द म्हणावी, मजबुरी की वेडेपणा, तुम्हीच सांगा सरकार. शेती प्रधान देशात शेतकरी कर्जाच्या ओझ्याखाली मरतोय आणि उद्योगपतींची लाखो कोटींची कर्ज माफ होत आहेत असं विरोधक म्हणतायत. शेतकऱ्यांची कर्ज देताना कृषी मंत्रीच म्हणतायत भिकारी आहे सरकार. उद्योगपतींचे लाड होतात, निवडणुकीच्या तोंडावर बहिणींचे लाड झाले. सत्तेत बसवणारा मायबाप शेतकरी कधी लाडका होईल, हाच आहे आजचा सवाल. शेतकऱ्यांच्या डोक्यावर वाढलेल्या कर्जाचा डोंगर त्यानं ऐश केली म्हणून झालेला नाहीये.
घाम गाळून सुद्धा त्याच्या घामाची किंमत मिळाली नाही म्हणून झालंय सरकार. वैऱ्यासारखा वागतोय निसर्ग आणि धोरणांच्या खिंडीत गाठतंय सरकार. शेतीचा खर्च हनुमानाच्या शेपटीसारखा वाढत चाललाय आणि शेतीमाल फुकट भावानं जातोय अशी परिस्थिती आहे. त्यामुळे जुगारापेक्षा जास्त अनिश्चित झाली आहे शेती, म्हणून मरतोय सरकार शेतकरी. तरीही पुन्हा त्याच दमानं डाव मांडतोय. याला त्याची जिद्द म्हणावी, मजबुरी की वेडेपणा, तुम्हीच सांगा सरकार. शेती प्रधान देशात शेतकरी कर्जाच्या ओझ्याखाली मरतोय आणि उद्योगपतींची लाखो कोटींची कर्ज माफ होत आहेत असं विरोधक म्हणतायत. शेतकऱ्यांची कर्ज देताना कृषी मंत्रीच म्हणतायत भिकारी आहे सरकार. उद्योगपतींचे लाड होतात, निवडणुकीच्या तोंडावर बहिणींचे लाड झाले. सत्तेत बसवणारा मायबाप शेतकरी कधी लाडका होईल, हाच आहे आजचा सवाल.
सततच्या पडणाऱ्या पावसामुळं नवरात्र महोत्सवावर पण त्याचं सावट जाणवत आहे. तरीही अशाही स्थितीत आई तुळजाभवानी, आई येडेश्वरी या देवीच्या दर्शनाला नवरात्रापूर्वी फार मोठी गर्दी दिसत आहे. यावर्षी Tuljabhavani मंदिर ट्रस्टनं नवरात्रानिमित्त जिल्ह्यातील 9 महिलांचा त्यांचा सत्कार करण्याचं ठरवलेलं आहे. या नवदुर्गा दुर्गा त्यांच्या जे काही ते काम करतात त्यामुळं मंदिर ट्रस्टनं त्यांचा सत्कार करण्याचं ठरवलं. त्यातील ज्या नवदुर्गांचा सत्कार होणार आहे त्यात अस्मिता सूर्यवंशी आहेत, बाबाई चव्हाण आहेत, अनिता देवकते आहेत, प्रियंका इंगळे आहेत, प्रियंका पासले आहेत, सारिका येनेकर आहेत, रोहिणी सुरवसे आहेत, नंदा जगताप आहेत, वैशाली जाधव आहेत, त्याचबरोबर लक्ष्मी शिंदे आहेत, लक्ष्मी मोरे आहेत आणि सर्वात महत्त्वाचं नवदुर्गा म्हणून जी मंदिर संस्थांनं निवड केली आहे त्या अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील ज्या बियाची बँकेचा बँक आहे हे करतात त्या वयोवृद्ध अशा आपल्या ध्येयापोटी सतत कार्यरत असणाऱ्या महिलेचा पण सत्कार मंदिर ट्रस्ट करणार आहे. एकंदरीत या नवरात्रात जसं विशेष पर्यटनाचा दर्जा तुळजाभवानीच्या दसरा महोत्सवाला राज्य शासनाच्या पर्यटन विभागानं दिला आहे, तसंच त्यासाठी वेगवेगळे कार्यक्रमाचं पण आयोजन केलेलं आहे. त्यात लोककलांचा सहभाग आहे, स्थानिकांच्या आराधी मंडळांना पण त्यात संधी मिळणार आहे आणि त्यामुळं या वर्षाचा नवरात्र महोत्सव आगळा वेगळा असणार आहे हे मात्र नक्की. आता आपण इथंच थांबूयात. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.